शेतकऱ्यांना DBTद्वारे थेट लाभ, आधार संलग्न असलेले पात्र शेतकरी 25 जिल्ह्याची यादी तुम्हाला यापुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 3 जानेवारी 2025 रोजी सन 2024 आणि 25मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता 5 कोटी निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. जर तुम्ही शेततळ्यासाठी अर्ज केला असेल किंवा इतर काही DBT मार्फत तुम्ही म्हणजे Maha DBT मार्फत अर्ज केला असेल तर त्याच्यासाठी आता पैसे वितरित करण्यात आलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास दिनांक 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने दिनांक 18 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्त्रीकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरता अनुदान देण्यात येत आहे. आता सन 2024 आणि 25 मधील वित्त विभागामार्फत मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या मर्यादेत मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या 400 कोटीच्या सूक्ष्म सिंचनाकरता पूरक अनुदान घटकासाठी 300 कोटी आणि वैयक्तिक शेततळे घटकासाठी 100 कोटी कार्यक्रमास दिनांक 16 मे 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. आता मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकासाठी 5 कोटी निधी वितरित करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन आहे. आता शासन निर्णय पाहूया. शासन निर्णय झाल्यानंतर 25 जिल्ह्याची नावं आणि शेतकरी किती आहेत ते सुद्धा पाहूया. शासन निर्णय सन 2024 आणि 25 या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळे या घटकाकरता 5,29,50,000 रुपये निधी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता याद्वारे वितरित निधी खालीलप्रमाणे लेखाशीर्ष आहे. पीक संवर्धन, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना या ठिकाणी अर्थसहाय्य आणि सोबतच्या परिशिष्ट अ अनुसार या योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना अनुदान द्यायची कारवाई Maha DBT प्रणालीद्वारे करावी आणि लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी. अनुदान अदा केल्यानंतर परिशिष्ट अ मध्ये नमूद 706 लाभार्थ्यांच्या नावासहित सविस्तर प्रमाणित तपशील शासनास तात्काळ सादर करावा, असं या ठिकाणी GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे.
आता 25 जिल्ह्यामध्ये 706 लाभार्थ्यांना हा निधी वितरित केला जाणार आहे. आता या शासन निर्णयान्वये वितरित निधी कोषागारातून आहरित करण्याकरता आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक कृषी आयुक्त यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. आता या शासन निर्णयान्वये जोडलेल्या परिशिष्ट अ मध्ये जिल्हानिहाय निधीचे वितरण दर्शवले आहे. त्यानुसार आयुक्त कृषी यांनी योजनेअंतर्गत मंजूर निधी संबंधित जिल्ह्यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करावे असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता आपण 25 जिल्ह्याची नावं आणि शेतकऱ्यांची संख्या आणि निधी कुठल्या जिल्ह्याला किती शेतकऱ्यांना निधी देण्यात येणार आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहूया. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता जिल्हा, लाभार्थ्यांची संख्या, शेततळे संख्या आणि वितरित निधी. या ठिकाणी ठाणेसाठी 5 शेतकरी आहेत, 3.75. पालघर या ठिकाणी काहीच नाही आहे. रायगडमध्ये 10 शेतकरी आहेत, रत्नागिरीमध्ये 1 आहे, सिंधुदुर्गमध्ये काही नाही आहे, नाशिकमध्ये 120 शेतकरी आहेत, त्याच्यानंतर धुळेमध्ये 1 आहे, जळगावमध्ये 1 आहे, नंदुरबारमध्ये काही नाही आहे, अहिल्यानगर 152 शेतकरी आहेत, पुण्यामध्ये 5 शेतकरी आहेत शेततळ्यासाठी, सोलापूर 41 शेतकरी आहेत, सातारामध्ये 3 आहेत, सांगलीमध्ये 12 आहेत, कोल्हापूरमध्ये 1 पण नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये 47 शेतकरी आहेत, जालनामध्ये 94 आहेत, बीडमध्ये 23 आहेत. अशा प्रकारे टोटल हे 164 शेतकरी आहेत. त्याच्यानंतर आपण पुढे दुसरी यादी पाहणार आहोत. याच्यानंतर लातूरमध्ये एक पण शेतकरी नाही, धाराशिवमध्ये 2 शेतकरी, नांदेडमध्ये 2 शेतकरी, परभणीमध्ये एक पण नाही, हिंगोलीमध्ये 1 आहे, बुलढाण्यामध्ये 1 आहे, अकोलामध्ये एक पण नाही, वाशिममध्ये 2 शेतकरी, अमरावतीमध्ये 1 शेतकरी, यवतमाळमध्ये 17 शेतकरी, वर्ध्यामध्ये एक पण नाही, नागपूरमध्ये 1 आहे, त्याच्यानंतर भंडारामध्ये एक पण नाही, गोंदियामध्ये एक पण नाही, चंद्रपूरमध्ये 6 शेतकरी, गडचिरोलीमध्ये 158 शेतकरी. अशा प्रकारे एकूण 25 जिल्ह्यातील 706 शेतकऱ्यांना 5 कोटी रुपये या ठिकाणी शेततळ्यासाठी मंजूर झालेले आहेत. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.